छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य भारतरत्न घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल चंद्रकांत पाटलांनी जे वक्तव्य केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल जे राज्यपाल कोश्यारींनी वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ सोळा डिसेंबरला आम्ही शंभर टक्के बंद सोलापूर करत आहोत. ज्या ज्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर आहे, ज्या ज्या लोकांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबाबद्दल प्रेम आहे, ज्या ज्या लोकांना कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा ज्योतिबाबद्दल फुलेबद्दल आदर आहे, अशी लोकं शंभर टक्के या बंदमध्ये उतरणार उतरणार आहेत. शंभर टक्के बंद यशस्वी करून दाखवणार आहेत. आणि ज्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल अभिमान वाटत नाही, ज्या लोकांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बद्दल प्रेम वाटत नाही, ती लोकं कदाचित विरोध करतील. पण गेले चार दिवस आम्ही सगळेजण हिंडत असताना सोलापुराच्या सोलापुरातल्या जनतेने प्रचंड प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. जसं पुणे शंभर टक्के बंद झालं तसं त्या पद्धतीने आमच्या भावना तीव्र आहेत हे सोलापूरच्या लोकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं सोलापूर शंभर टक्के या प्रश्नावर बंद होणार आहे.